रामकृष्ण हरी. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने वारीमध्ये प्रत्येक वारकऱ्याची सेवा करत असतं. आज सासवड नगरीमध्ये देखील आज वारी दाखल होणार आहे. याचप्रमाणे या बाईक ॲम्ब्युलन्सवारांनी ज्याप्रमाणे आपली आरोग्य सेवा करण्याचा जो निश्चय केलेला आहे, त्याप्रमाणे प्रत्येक वारकऱ्याचा पायाला बाम लावून त्यांच्या मसाज करण्याचं काम या बाईक ॲम्ब्युलन्सवारांनी केलेलं आहे. हे करत असताना यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे काम करत आहेत. काम करत असताना मोठी आरोग्य सेवा देखील करत आहेत आणि आरोग्य सेवा करत असताना याचाच ठिकाणी जे बाईकस्वार आहेत ते आज आपल्याबरोबर आहे. काय सांगताल दादा की काय नक्की आपला निश्चय आहे आणि कशामार्फत आपण आज हे काम करत आहात?
नमस्कार, माझं नाव कल्याण रमन. तर आमचा हा ग्रुप आहे, स्ट्रीट सेन्स नावाचा आमचा एक असोसिएशन आहे, जे पॉझिटिव्ह सोल्स फाउंडेशनच्या अंडर आहे. ते आपण गेले 10 वर्ष रस्त्यावरचे जे पालखी असेल किंवा गणपतीच्या वेळेस बाईक ॲम्ब्युलन्स चालवतो. बाईक ॲम्ब्युलन्समध्ये आपलं काम काय आहे की जेव्हा एखादा पेशंट क्रिटिकल असेल त्याला बाईक ॲम्ब्युलन्सवर बसवायचं आणि त्याला जवळच्या रुग्णालयापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आणि आम्ही गेल्या वर्षी 13 केस क्रिटिकल होते ज्यांना आम्ही PH hospital सासवडला पोहोचवलं. तसंच बरेच केसेस असे होते की ज्यांना BP वाढला त्यांचा किंवा त्यांचं ब्लड शुगर डाऊन झालं, त्यांना आम्ही जवळच्या दवाखान्यापर्यंत किंवा 108 ॲम्ब्युलन्सपर्यंत पोहोचवलं. तर हे आमचं काम आहे.
आज हे करत असताना काही मलम देखील आपण येथील वारकऱ्यांना लावताय. हे नक्की मलम काय आहेत आणि आतापर्यंत किती मलम आपण लावले, किती वारकऱ्यांची सेवा केली?
आता आम्ही सकाळी 6 वाजता इथे आलो, तर आमची 15 जणांची टीम आहे. तर त्यातला एक जण मुंबईवरून आलेला आहे खास यासाठी. तर आम्ही सकाळपासून आमच्याकडे 50,000 मलम आहेत, साळवे ट्रस्ट यांच्याकडनं मिळालं. तर आम्ही 25 एक हजार जणांना आतापर्यंत मलम लावले असतील.
हे 25,000 मलम करत असताना किती लोक आपले जे बाईकस्वार आहेत, बाईक ॲम्ब्युलन्स चालवतात, किती लोक आहात आणि किती ॲम्ब्युलन्स आहेत?
आता आपल्याकडे 15 जण, 15 गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स, बाईक ॲम्ब्युलन्स आहेत आणि 15 रायडर्स आहेत. ते 15 रायडर्स आता रेडी आहेत. जेव्हा पण क्रिटिकल कंडिशनचा एखादा पेशंट असेल त्याला जवळच्या रुग्णालयापर्यंत पोहोचवायचं आम्ही सोय करणार.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की ज्याप्रमाणे वारकरी या ठिकाणी येत आहेत आणि या वारकऱ्यांची सेवा या बाईकस्वारांच्या माध्यमातून केली जात आहे आणि हे करत असताना यांचे कष्ट देखील अनमोल आहेत आणि हे कष्ट ज्यावेळेस केले जातात याला देखील खूप काही गरजेचं असतं.
मागच्या वेळेस झी न्यूज, व्ही न्यूज सगळ्यांनी कव्हर केलं होतं.
याची ज्याप्रमाणे बोललं जातं की आपल्याला कोणतीही गोष्ट करत असताना कष्टाची गरज असते. जीवन सोनवणे, Rajgad news, Saswad.
काही जण.